तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण चिपळूणमध्ये कोलेखाजन या ठिकाणी आणि ही तुम्ही समोर जागा बघतात, ही विकायची आहे. 3.25 गुंठेची जागा आहे आणि साईडला प्लॅन्टिंग वगैरे बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे केलेली आहे. मोठी जागा आहे, खूप छान आहे. आणि आता याच्यामध्ये बघायला गेलं तर तुम्हाला साधारण 2 BHK room आहेत, दोन रूम आहेत, एक किचन आहे आणि एक एक्स्ट्रा रूम देखील आहे. तिथे देवारा वगैरे आहे, ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, हा हॉल आहे समोर दिसतो तो तुम्हाला. समोर गेल्यानंतर समोर तो दिसते ते किचन आहे. लेफ्ट साईडला बघितल्यानंतर ही समोर एक रूम आहे आणि इथे एक अजून एक लेफ्ट साईडला बघितलं, थोडं बघितल्यानंतर अजून एक रूम आहे. दोन बाथरूम आहेत इथे. हे बघा, हे किचन दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये. <clears throat> बाकी इथे तुम्हाला बघायला गेलं तर टू व्हीलर आणि कार पार्किंगची पण सोय आहे स्वतःची सेपरेट अशी आणि एकदम छान प्रकारे आहे. तिकडे पण तुम्ही झाडं वगैरे बघू शकता की केवढ्या प्रमाणात लावलेली आहेत. <clears throat> आणि तुम्हाला मगाशी बोललो की एक एक्स्ट्रा रूम देखील आहे, ती ती ही ही रूम आहे एक्स्ट्रा, म्हणजे देवारा आहे इथे. हे बघा, छान.